बातमी पुण्यातून. पुण्यातील मंडई परिसरामध्ये पोलिसांना मारहाण करण्यात आलेली आहे. पोलिसांना शिवीगाळ आणि मारहाण करत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झालाय. कारवाई न करता पोलीस पुढे गेल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पुण्यातील मंडई परिसरामध्ये पोलिसांना मारहाण करण्यात आली आहे. काल रात्री गाडीवरून निघालेल्या पोलिसांना शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली असल्याची माहिती मिळते. परंतु मारहाण करणाऱ्याला न पकडता पोलीस पुढे का गेले हा प्रश्न आता सोशल मीडियावर उपस्थित होताना दिसतोय. पुण्यातील मंडई परिसरातील ही घटना असल्याची माहिती आहे. दारूच्या नशेत पोलिसांना मारहाण केली जात असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण पुण्यात गेले काही दिवस गुन्हेगारी वाढताना दिसते. कोयता गँग असो किंवा अनेक अशा घटना दहशत माजवण्याच्या सुरू आहेत. पुण्यातील मंडई परिसरामध्ये पोलिसांना मारहाण करत असल्याची माहिती समोर येते. पोलिसांना शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. कारवाई न करता पोलीस पुढे गेल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पुण्यातील मंडई परिसरामध्ये पोलिसांना मारहाण करण्यात आली आहे. काल रात्री गाडीवरून निघालेल्या पोलिसांना शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली आहे, परंतु मारहाण करणाऱ्याला न पकडता पोलीस पुढे का गेले हा प्रश्न आता सोशल मीडियावर विचारला जातोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल सातत्यानं उपस्थित होताना दिसतोय. आता ना या पोलिसांना मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर हा सगळा मंडई परिसरातला काल रात्री 11:15चा प्रकार जो आहे तो असल्याची माहिती सध्या मिळते. आपण नेमकं हे प्रकरण का घडलेलं आहे, पोलिसांवरती हात का उगारलेला आहे याचा माग घेण्यासाठी किंवा याबाबतची अधिकृत माहिती घेण्यासाठी प्रयत्न मगापासून करतोय, परंतु अधिकृत माहिती पुणे पोलिसांकडून याबाबतची कुठलीही अद्याप दिलेली नाहीये. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका इसमाला पहिल्यांदा या व्यक्तीने मारहाण केलेली होती. त्या इसमाला पुन्हा एकदा गाडीवरती बसवून पुणे पोलीस घेऊन जात होते आणि यावेळेस त्या इसमाला मारहाण करताना ही मारहाण पुणे पोलिसांना देखील झाल्याचे प्राथमिक माहिती जी आहे ती सध्या मिळते. परंतु पुणे पोलिसांनी त्या व्यक्तीला न अडवता किंवा त्या व्यक्तीला मारहाण का करू दिली आणि त्या व्यक्तीला न घेता पुणे पोलीस हे तिघ जण गाडीवरती पुढे का गेले हा प्रश्न जो आहे तो सध्या उत्पन्न होतोय.
जी
कारण का हा सगळा प्रकार पुण्यातील मंडई भागामध्ये घडला, रात्रीच्या वेळेस घडला आणि या मंडई परिसरामध्ये बुधवार पेठ हा सगळा परिसर येतो.
जी
या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वेश्या व्यवसाय चालतात आणि या ठिकाणी अनेक विविध प्रवृत्तीचे लोक जे आहेत ते येत असतात आणि त्यामुळे पुणे पोलीस अशा ठिकाणी जे आहेत ते जादा खबरदारी का घेत नाहीत असा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उपस्थित होतोय.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.